नमस्कार, मी विनोदिता. तर मी आता आपल्याला डेली आपल्या स्किनची केअर घेण्यासाठी तुम्ही स्क्रब पॅक करता का? आपल्या रोजच्या धावपळीमध्ये आपण आपल्या स्किनची काळजी घेत नाही. तर आपल्या स्किनची काळजी घेणं तेवढीच इम्पॉर्टंट आहे जेवढा आपण रोजच्या जीवनामध्ये आपण जे खातो त्या खातो पितो हे आपल्यासाठी जे इम्पॉर्टंट आहे, तसेच आपल्या स्किनसाठी आपल्याला काळजी घेणं खूप इम्पॉर्टंट आहे. तर तुम्ही तुमची स्किनची काळजी कशा प्रकारे घेता? तुम्ही धाव या डेलीच्या धावपळीमध्ये तुम्ही तुमच्या स्किनला स्क्रब पॅक करता का, फेशियल करता का, क्लीनअप करता का फेसचं? तर काहींना पार्लरला जायला मिळत नाही, जॉबला जातात, काही हाऊसवाईफ आहेत, ते परिस्थितीमुळे पार्लरला जाऊ शकत नाही. तर त्यांच्यासाठी तुम्ही डेली म्हणजे आठवड्यातून एकदा किंवा पंधरा दिवसातून एकदा तुम्ही स्क्रब पॅक करू शकता, हे लक्षात ठेवा. तुम्ही घरामध्ये स्क्रब पॅकचं पाऊच घेऊन येऊ शकता. त्याप्रमाणे तुम्ही पंधरा दिवसातून एकदा तरी स्क्रब पॅक करणं गरजेचं आहे. स्क्रब काय करतं तर स्क्रब तुमच्या स्किनमधलं डेड स्किन आहे, मेलेली त्वचा आहे, त्याला एक्सफोलिएट करतं, त्याला रिमूव्ह करतं. त्याच्यामुळे तुमची स्किनचं जे नॅचरल टोन आहे ते तुमचं एक्सपोज होतं. नॅचरल टोन तुमचं परत तुम्हाला मिळण्यास मदत होते. तुमच्या स्किनला ग्लो येतो, कारण तुमची टॅन, तुमचं डेड स्किन निघून गेल्यामुळे तुमच्या स्किनमध्ये एक ग्लो येतो, फ्रेशनेस निर्माण होतं. त्यासाठी तुम्हाला स्क्रब करणं गरजेचं आहे. स्क्रबमध्ये जे ग्रॅन्युअल्स आहेत ते तुमच्या स्किनला एक्सफोलिएट करतात, हे लक्षात ठेवा. सेकंड, त्यानंतर तुम्हाला टोनर अप्लाय करायचं आहे, कारण स्क्रब स्क्रब केल्यानंतर तेव्हा तुम्ही स्टीम घेता. स्क्रब लावल्यानंतर तुम्हाला स्टीम घ्यायचं आहे. स्टीमने काय होतं, जे पोर्स आहेत ना आपले ते ओपन होतात, त्याच्यामुळे तुम्ही ते ब्लॅकेट्स व्हाईटेड आहे ना स्क्रब करताना रिमूव्ह होतात. त्याच्यामुळे त्यानंतर जेव्हा तुम्ही स्टीम घेता त्यानंतर पुन्हा तुम्हाला जो स्पॅ स्क्रब लावला आहे त्याला मसाज द्यायचा आहे, then त्याला वॉश करायचं आहे. वॉश केल्यानंतर तुम्हाला टोनर अप्लाय करायचं आहे. कॉटन बॉल्समध्ये दोन तीन थेंब टोनरचे घ्यायचे. टोनर नसेल तर तुम्हाला गुलाबजल असेल तरी चालेल, तर गुलाबजल तुम्ही कॉटनवर घ्या किंवा टोनर, आणि तुम्हाला पूर्ण फेस टॅप टॅप करायचं आहे, जेणेकरून तुमचे जे ओप स्टीममुळे स्क्रबमुळे जे पोर्स ओपन झालेले असतात, जे छिद्र आहेत ते ओपन झालेले असतात, ते मिनिमाइज होतात. त्यामुळे तुम्हाला टोनर किंवा गुलाबजल लावण्याचा गरज आहे. गुलाबजल पण ॲज अ टोनर काम करतं. सेकंड, त्याच्यानंतर तुमच्याकडे कुठलीही जेल असेल, मस ॲलोवेरा जेल आहे, मसाज जेल आहे, फेस मसाज जेल, तर तुम्ही त्याच्याने तुमच्या स्किनला मसाज देऊ शकता. मसाजमुळे काय होतं, ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं, स्किन टाईट स्किनला टाईटनिंग येतं, ब्लड सर्क्युलेशन असल्यामुळे स्किनला ग्लो येतो आणि तुमची स्किन एकदम टवटवीत होते आणि तिला सॅगिंग होत नाही. सॅगिंगमध्ये ती लट लटकलेली स्किन असते ना, तुम्ही मसाज केल्यानंतर ते ब्लड सर्क्युलेशन झाल्यामुळे ना स्किन टाईट होण्यास मदत होते आणि ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं, स्किनला ग्लो येतो. त्याच्यानंतर तुम्हाला ते वाईप अप करायचं आहे, म्हणजे ते मसाज केलेलं तुम्हाला पाच दहा मिनटं ते मसाज केलं आहे, अपवर्ड मोशनमध्ये मसाज करायचं आहे, असं असं हे असं डोळ्याने नाकानं प्रेशर पॉईंट द्यायचे तुम्हाला, ठीक आहे, मानेला. त्यानंतर ते तुम्हाला वॉश केल्यानंतर सेकंड तुम्हाला पॅक लावायचं आहे. पॅक कुठलाही आहे, पिंपल स्किन असेल तर तुम्हाला नीम पॅक मिळतो, फेअरनेस पॅक मिळतो, ऑइल रिमूव्ह करण्यासाठी क्लेम क्लेचं असतं पॅक, तो तुम्ही यूज करू शकता. तर तुम्हाला पॅकमध्ये थोडासा गुलाबजल मिक्स करायचा आहे आणि तुमची थिकनेस करायचं, एकदम पण पातळ नाही आणि एकदम पण जाड नाही, मीडियम साईजमध्ये तुम्हाला डायल्यूट करून ते पॅक अपवर्ड मोशनमध्ये अप्लाय करायचं आहे. लक्षात ठेवा, अपवर्ड मोशन केल्यानंतर जेव्हा तुमच्या डोळ्यांना नाही लावायचं आहे, तुम्हाला डोळ्याला काय करायचं आहे, तर तुमच्याकडे कॉटन बॉल्स आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही गंग गुलाबजल घेऊन डॅप डॅप करून तुम्ही डोळ्यावर ठेवू शकता. अदरवाईज सगळ्यात बेस्ट डार्क सर्कलचा प्रॉब्लेम असेल तर पोटॅटोचं बटाट्याचा किस करायचा, त्याचा रस काढायचा किंवा काकडीचा, दोघांपैकी एक. बटाट्याच्या किसने तुमच्या स्किनचे जे डार्क सर्कल आहे ना ते कमी होण्यास मदत होते. सेकंड, तुमच्या डोळ्याचा जो थकवा असतो तो पण रिमूव्ह होतो. किंवा ते नसेल तर तुम्ही बटाट्याचे चकत्या करून डोळ्याच्या भोवती लावू शकता आणि त्या त्याप्रमाणे तुम्ही जो कॉ कॉटन बॉल्स तुम्हाला डोळ्यांवर लावायचे आहे आणि तुम्हाला पाच दहा मिनटं सुकून सुकवल्यानंतर पाच दहा मिनटं सुकवल्यानंतर तर जे पोटॅटोचा ज्यूस आहे तो तुम्हाला कॉटन बॉलमध्ये डीप करायचा आहे आणि त्याचं पूर्ण असं पॅचेस बनवायचे डोळ्याच्या आकाराने आणि तुम्ही ते डोळ्यावर पॅक लावताना डोळ्यावर ठेवून पॅक सुकण्याची वाट बघून दहा मिनिटानंतर पॅक तुम्हाला रिमूव्ह करायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला स्क्रब पॅक करायचं आहे डेली, मग डेली नाही तर आठवड्यातून एकदा, किंवा जर जास्त स्किन खराब असेल तर आठवड्यातून एकदा तुम्ही करू शकता, लक्षात ठेवा, नाहीतर पंधरा दिवसात एकदा करू शकता. डिपेंड ऑन तुमची स्किनचं स्ट्रक्चर कसं आहे, पण स्क्रब करणं गरजेचं आहे महिन्यातून एकदा तरी, हे लक्षात ठेवा. मी सांगितलेलं तुम्हाला जर उपाय आवडले असेल, माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.
Britannia Winking Cow Royalty sixteen.